जय महाराष्ट्र. काल माझ्या मतदारसंघातलं एक लग्न चिखली तालुक्यातील आमडापूर या ठिकाणी गेलं होतं. त्या लग्न समारंभाला भेट देण्यासाठी काही कार्यकर्त्यांसमवेत मी गेलो होतो. मी जेव्हा तिथे गेलो तेव्हा वरात निघाली होती आणि मला पाहिल्यानंतर लग्नातील जे काही आमचे कार्यकर्ते होते त्यांना आनंद झाला आणि नवरदेवासह आमच्या कार्यकर्त्यांना मलासुद्धा त्यांनी उचलून घेतलं आणि त्या आनंदामध्ये सहभागी होण्याची विनंती केली. त्यावेळी जी नवरदेवाची जी तलवार असते ती सिम्बॉलिक असते, ती मुळात तलवार नसते, ती सिम्बॉलिक असते, ते शौर्याचं प्रतीक आहे. ती तलवार त्यांनी माझ्या हातामध्ये दिली आणि त्याच वेळेस त्यांनी गाणं लावलं होतं, शिवरायांची तलवार करती अन्यायावरती वार. त्याला प्रतिसाद म्हणून मी ती तलवार हातामध्ये घेतली आणि काही काळ आम्ही त्या आनंदामध्ये सहभागी झालो. छत्रपती शिवराय यांचं गाणं गौरवपर होतं आणि त्या गौरवपर गाण्याला मी दिलेला तो प्रतिसाद होता, इतकंच. या पलीकडे त्यामध्ये दुसरं काहीही नाही.